बघा, एक तार बेंड करून त्याला चौरसाचा आकार दिल्यास ती तार एकशे एकवीस चौरस मीटर क्षेत्रफळ बंदिस्त करते. तर त्याच तारेला वर्तुळाचा आकार दिल्यास ती तार एकूण किती क्षेत्रफळ बंदिस्त करेल असा प्रश्न. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नाहीत. प्रश्न पुन्हा एकदा वाचतो, लक्ष द्या. एक तार बेंड करून त्याला चौरसाचा, लक्षात घ्या कशाचा, चौरसाचा आकार दिल्यास ती तार एकशे एकवीस चौरस मीटर क्षेत्रफळ बंदिस्त करते. तर त्याच तारेला वर्तुळाचा आकार दिल्यास ती तार एकूण किती क्षेत्रफळ बंदिस्त करेल. आता उत्तराला सुरुवात, लक्षात घ्या. ही अशा पद्धतीची एक लेकरांनो काय आहे, तार आहे, जिची लांबी आपल्याला माहीत नाही. मात्र ही तार जर का हिला चौरसाचा आकार दिला तर ही तार एकशे एकवीस चौरस मीटर एवढं क्षेत्रफळ बंदिस्त करते. एका वाक्यात या तारला बेंड करणे म्हणजे काय हो, तर वाकवणे. या तारला वाकवलं आणि चौरस आकार दिला. लक्षात घ्या, या तारपासून चौरस आकृती बनवली आणि या ताराची लांबी आपल्याला क्षेत्रफळाच्या रूपात सांगितली. या ताराला बेंड केलं म्हणजे वाकवलं, आणि कसं वाकवलं तर चौरस आकारात. तर झालं काय की एकशे एकवीस चौरस मीटर क्षेत्रफळ या तारानं बंदिस्त केलं. म्हणजे एकशे एकवीस चौरस मीटर क्षेत्रफळ असलेला एक चौरस बनला. हा एक चौरस आहे, जसं की ए, बी, सी आणि डी, ज्याचं क्षेत्रफळ किती हो, एकशे एकवीस चौरस मीटर. लक्षात आलं तुमच्या? मग या क्षेत्रफळातून या तारेची लांबी कळाली का? नाही.
या तारेची लांबी किती असा प्रश्न मनाशी करा. या तारेची जर का लांबी काढायची तर या चौरसाची परिमिती किती याचा शोध घ्या. लेकरांनो, चौरसाची परिमिती लक्षात घ्या. चौरसाची काय हो परिमिती काढण्याचं सूत्र चार गुणिला बाजू आहे. ओके, पण त्या अगोदर इथं क्षेत्रफळ दर्शवलं. चौरसाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र आहे बाजूचा वर्ग. क्षेत्रफळ तारेला जर चौरस आकार दिला तर ही तार एकशे एकवीस चौरस मीटर क्षेत्रफळ बंदिस्त करते. याचा अर्थ एकशे एकवीस चौरस मीटर क्षेत्रफळ असलेला चौरस तयार होतो या तारापासून. मग क्षेत्रफळ दर्शवला असता चौरसाची बाजू काढायची कशी हो? एकशे एकवीस चौरस मीटर हे क्षेत्रफळ दिला असता बाजू काढायची कशी? तर हे वर्गपद घालवायचं असेल तर ही संख्या वर्गमुळात समोर आता फक्त बाजू एकशे एकवीसचा वर्गमूळ अकरा हे उत्तर आलं मीटरमध्ये. याचा अर्थ त्या चौरसाची बाजू मिळाली अकरा मीटर. चौरसाच्या लेकरांनो सर्व बाजू ह्या सारख्या असतात, लक्षात घ्या. चौरसाच्या सर्व बाजू सारख्या असतात. आता आपल्याला या तारेची एकंदरीत लांबी काढायची म्हणजे चौरसाची परिमिती हे सूत्र चार गुणिला बाजू, बाजू मिळाली अकरा मीटर. आता हा गुणाकार म्हणजे चौवेचाळीस मीटर हे ही आहे चौरसाची परिमिती. अर्थात चौवेचाळीस मीटर ही त्या तारेची काय आहे, एकूण लांबी आहे. लेकरांनो लक्षात घ्या. आता प्रश्न विचारला, जर का त्या तारेला वर्तुळाचा आकार दिल्यास ती तार एकूण किती क्षेत्रफळ बंदिस्त करेल? या प्रश्नाच्या उत्तराप्रत आपल्याला आता जायचं. इथे या तारेची लांबी चौवेचाळीस मीटर. जर का त्या तारेला वर्तुळाचा आकार दिल्यास ती तार एकूण किती क्षेत्रफळ बंदिस्त करेल? लक्षात घ्या. या तारेला आता वर्तुळाचा आकार द्यायचा. मग आता वर्तुळाचा आकार द्यायचा म्हणजे वर्तुळ तसं काढता येत नाही.
वर्तुळ तयार करण्यासाठी एक त्रिज्या लागते, लक्षात घ्या. इथं चौवेचाळीस मीटर ही त्या तारेची लांबी आहे, ही गोष्ट क्लिअर झाली. आता त्या तारेला वर्तुळाचा आकार द्यायचा, मात्र वर्तुळ काढण्यासाठी एक विशिष्ट त्रिज्या आवश्यक असते. असं म्हणू शकतो की चौवेचाळीस मीटर ही जी त्या तारेची लांबी आहे, हा वर्तुळ तुम्ही काढल्यानंतर त्या वर्तुळाची ही परिमिती असणार. तारेची लांबी जास्त होणार नाही, कमी होणार नाही. तुम्ही जो काही वर्तुळ आकार देसाल, जो काही या तारेपासून वर्तुळ काढसाल, त्या वर्तुळाची परिमिती म्हणजेच परिघ हा तेवढाच असणार. किती हो? चौवेचाळीस मीटर. मग आता करायचं काय, लक्षात घ्या. वर्तुळाचा परिघ, वर्तुळाचा काय हो परिघ काढण्याचं सूत्र दोन पाय आर. ओके, दोन पायची किंमत बावीस सप्तमांश आणि प्रथमतः त्रिज्या काढू. वर्तुळ काढायचं म्हणजे त्रिज्या अवगत असणं अनिवार्य. ओके, इथं त्या तारेची एकूण लांबी चौवेचाळीस मीटर. तुम्ही जो काही वर्तुळ काढणार त्या वर्तुळाचा परिघ अर्थात चौवेचाळीस मीटर असणार. हे कळालं का तुम्हाला? हो सर. म्हणजे हे वर्तुळाच्या परिघाच्या रकान्यात चौवेचाळीस मीटर मांडा. चौवेचाळीस मीटर बराबर आता बावीस दोन्ही चौवेचाळीस या दोन आणि बावीसचा गुणाकार लक्षात घ्या, छेदस्थानी सात गुणिला आर. आता या चौवेचाळीस मीटरकडे येतानी सात गुणिला छेदस्थानी असलेली संख्या अंशस्थानी, अंशस्थानी असलेली संख्या आता छेदस्थानी जाणार, समोर आर. या चौवेचाळीसला चौवेचाळीस कटले सर, इथं सात उरले, सात हे आहेत मीटर बराबर आर. आर म्हणजे काय तर त्रि त्रिज्या, ज्याला इंग्रजीत रेडियस असं म्हणतात. ओके, आता वर्तुळाची त्रिज्या मिळाली. आता या तारेला वर्तुळाचा आकार द्यायचा, लक्षात घ्या. मग प्रश्न विचारला की एकूण किती क्षेत्रफळ ती तार, जर का वर्तुळाचा आकार दिला तर ती तार एकूण किती क्षेत्रफळ बंदिस्त करेल. तुम्ही जे काही वर्तुळ तयार करसाल या तारेपासून मित्रांनो, त्या वर्तुळाचं क्षेत्रफळ किती असेल असा प्रश्न विचारला.
त्याच तारेला वर्तुळाचा जर का आकार दिल्यास ती तार एकूण किती क्षेत्रफळ बंदिस्त करेल? आता वर्तुळ काढण्यासाठी लागणारी त्रिज्या मिळाली सात मीटर. मग आता वर्तुळाचं क्षेत्रफळ आपल्याला क्षेत्रफळाच्या रूपात किती एरिया ती तार बंदिस्त करते या उत्तरापर्यंत जायचं. वर्तुळाचं क्षेत्रफळ काढण्याचं लेकरांनो लक्षात घ्या, वर्तुळाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र आहे पाय आर वर्ग. या पायची किंमत बावीस सप्तमांश आणि त्रिज्या म्हणजे सात मीटर, आरचा वर्ग म्हणजे या सातला दोनदा गुणाकाराच्या रूपात मांडा. इथं या सातला हे सात कटले, आता इथं बावीस आणि सात उरले. लक्षात घ्या, हा गुणाकार एकशे चोपन्न चौरस मीटर हे वर्तुळाचं क्षेत्रफळ. तुम्ही ज्या तारेचं वर्तुळ कराल किंवा जो प्रश्न विचारला त्याच तारेला वर्तुळाचा आकार दिल्यास ती तार एकूण किती क्षेत्रफळ बंदिस्त करेल? एकशे चोपन्न चौरस मीटर हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. या प्रश्नाचं उत्तर आहे एकशे चोपन्न चौरस मीटर. ओके. वर्तुळावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवरती अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.